आज असणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला रेस्क्यूसाठी. देवी ती देवी सरळ. हा मित्रांनो बघा, आपण खूप प्रतीक्षा करून स्पॉटवरती पोहोचलेलो आहे. तर बघूया कुठं साप आहे. कुठं आहे साप? समोरच्या दुकानात.
त्या ते उघडायला लागल ते.
कधीपासून साप होता?
आठ दिवस इकडे होत दुकानात. सकाळी सकाळी इकडे दिसला, इथं घुसला, इथून आज त्या त्यांना त्या कोपऱ्यात दिसला.
हा का? हा का? नाव काय आपलं?
माझं काय आलं सारिकाचं घ्या.
सुमनबाई भोंडवे. बघा आपण सप्तशृंगी गडावरती आलेलो आहे आणि साप आठ दिवसापासून दिसत होता. तर आज चक्क दुकानामध्ये घुसल्यानंतर त्यांनी मला कॉल केलेला आहे. तर बघू कोणता साप आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात येईल. आणि आज असणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला रेस्क्यूसाठी. सारिका. आणि बघा इथं साप रेस्क्यूसाठी आलो होतो, पण बघा गटारीचा भाग आहे. आपण पूर्ण खोदा शोधाशोध केली, प्रयत्न केला, दुकानामध्ये घुसलेला होता, पण बघा गटारीचा भाग असल्यामुळे साप भेटला नाही. गड आपण साप रेस्क्यूसाठी गडावरती आलेलो होतो. हा मार्कंडे पर्वत आहे, पण गटारीचा भाग असल्याने साप रेस्क्यू झालाच नाही. आणि हा धुका बघा गडावरती निमा आलेला आणि धबधब्याचा अप्रतिम क्षण. आणि हे बघा माकड पण आहेत इथं, हे बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. अप्रतिम असं क्षण आहे म्हणून व्हिडिओ टाकलेले आहे.